गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात एसटी प्रवर्गातून धनगर समाजास आरक्षण मिळावं यामागील 50 वर्षापासून करण्यात येत असलेल्या मागणीसाठी पुन्हा सकल धनगर समाजाच्या वतीनं आमरण उपोषणाचे अस्त्र उगारले आहे. पंढरपुरातील टिळक स्मारक मैदानात आजपासून आमरण उपोषणास सुरुवात झाली असून पंढरपूरसह राज्यभरातून अनेक धनगर समाज बांधव या आमरण उपोषणात सहभागी होण्यासाठी दाखल झाले आहेत. ऐन निवडणुकीच्या तोंडावर राज्यातील 2 करोडची मतदारसंख्या असलेला आदिवासी धनगर समाज समूह आंदोलनाच्या पवित्र्यात असल्यानं राज्य सरकारची डोकेदुखी वाढणार असल्याचं म्हटलं जात आहे. धनगर समाजाचा देशातील अनेक राज्यात अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश आहे. धनगड आणि धनगर यातील केवळ ड अक्षराच्या फरकामुळे राज्यात या समाजास आरक्षणापासून वंचित राहावं लागलं आहे. धनगर आरक्षणाच्या मागणीने अनेक नेत्यांना मोठं केलं, मात्र प्रत्यक्षात ही मागणी काही पूर्ण होऊ शकली नव्हती. आता पंढरपुरात धनगर समाजाकडून आमरण उपोषणाचा एल्गार पुकारला असताना राज्य सरकार किती दखल घेणार याची मोठी उत्सुकता धनगर समाज बांधवांना लागून राहिली आहे.
आपलं आजपासून आमरण उपोषण सुरू आपण करत आहात, नेमका स्वरूप काय असणार आणि सरकारने प्रमुख मागणी काय आणि त्याबाबत तुमची भूमिका काय असणार?
आदिवासी धनगर जमातीची आज पंढरपूरमध्ये या राज्यातल्या कानाकोपऱ्यातून आलेल्या अनेक उपोषणकर्त्यांच्या समावेशानं आमरण उपोषणाची सुरुवात आज या ठिकाणी टिळक स्मारक मंदिरामध्ये होत आहे. सरकारकडं आमची गेल्या अनेक वर्षापासूनची एकच मागणी आहे की धनगरांच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी करा. याच्यापेक्षा वेगळी कुठलीही मागणी आमची नाही आहे. विधिमंडळाचं इलेक्शन तोंडावरती आहे आणि अशा अवस्थेमध्ये ज्या सरकारला धनगरांच्या मतांनी गेल्या 10 वर्षापासून त्या ठिकाणी सत्तेवरती बसवलं होतं ते सरकार आता पाय उतार होण्यासाठी काही तासांचा कालावधी, काही दिवसांचा कालावधी राहिला आहे. तरीसुद्धा पहिल्या कॅबिनेटमध्ये देणारं आमच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी करणारे फडणवीस साहेब अजूनही हे करत नाही आहेत. आणि म्हणून या ठिकाणी पंढरीरायाच्या साक्षीनं आम्ही या सरकारला विनंती करू इच्छितो की आता तुम्ही काही तासाच्या आत, काही दिवसाच्या आत या ठिकाणी आमचं आमरण उपोषण सुरू झालेलं आहे आणि हे उपोषण या ठिकाणी चालू झालेलं असताना आता आपण धनगर ST आरक्षणाची तातडीनं अंमलबजावणी करावी, कारण हे उपोषण एकदा इथं सुरू झालं की Maharashtra मध्ये ह्या विषयाच्या रिॲक्शन्स उमटू लागणार आहे. Maharashtra चं सामाजिक जनजीवन अगोदरच प्रचंड प्रमाणामध्ये विस्कळीत आहे आणि त्यामध्ये एकदा आता मराठा, OBC आणि पुन्हा आता धनगर, आदिवासी धनगर यांचा जर का हा हलकल्लोळ माजला तर हे Maharashtra च्या पुरोगामी Maharashtra च्या सामाजिक सौहार्दाला अजिबात परवडणारं नाही. आमची गेल्या अनेक वर्षापासूनची ST आरक्षणाच्या अंमलबजावणीची मागणी आहे. आम्ही घटनेमध्ये आहोत. आमचं शब्द लिहित असताना Maharashtra च्या यादीमध्ये धनगर र लिहायच्याऐवजी धनगड चुकून लिहिलं गेलेलं आहे. धनगड नावाची जात ह्या देशामध्ये कुठंच अस्तित्वात नाही आहे आणि हा काल्पनिक शब्द आहे. इथल्या प्रस्थापित राजकीय व्यवस्थेनं आमच्या पाठीत खंजीर खुपसण्यासाठी आणि आम्हाला विकासाच्या वाटेपासून वंचित करण्यासाठी जाणीवपूर्वक केलेलं धनगर जमातीबरोबरचं ते षडयंत्र आहे, ते आमच्या लक्षात आलेलं आहे आणि हे षडयंत्र आता आम्ही उधळून लावणार आहोत. आणि म्हणून ह्या निवेदनाच्या माध्यमातून Maharashtra तल्या सत्ताधीशांना आणि विरोधकांना आम्ही नम्रपणानं सांगू इच्छितो की आता आम्ही जागे झालेलो आहोत. आमच्या रागाचा पारा चढायच्या आत 1-2 दिवसामध्ये आमच्या ST आरक्षणाची अंमलबजावणीचा जो अध्यादेश आहे, जे पत्र आहे, ते घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी पंढरपूरला यावं, अन्यथा ह्याचे गंभीर परिणाम येणाऱ्या कालावधीमध्ये मुख्यमंत्र्याच्या पक्षाला, देवेंद्रजींच्या पक्षाला, अजितदादांच्या पक्षाला, पवारसाहेबांच्या पक्षाला, उद्धवसाहेबांच्या पक्षाला आणि काँग्रेसला, कारण हे 6चे 6 पक्ष आलटून पालटून गेल्या 75 वर्षामध्ये सत्तेमध्ये आहेत. उडदा माझी काळे गोरे कोणी निवडायलाही नाही आणि म्हणून धनगर जमातीची एकच मागणी आहे की या सगळ्यांनी मिळून आता आमच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी करा, अन्यथा आम्ही तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.